चला तर मंडळी, सकाळच्या नाश्त्यासाठी फक्त दहा मिनिटात तयार होणारा अतिशय पौष्टिक असा नाश्ता तयार करूया. त्यासाठी इथे मी एक प्लेट भरून पालकाची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ही पालकाची पानं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. साधारण ओंजळभर इथे आपल्याला पालकाची पानं घ्यायची आहेत. मूठभर इथे आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, एक कप रवा घालायचा आहे, अर्धा कप इथे आपल्याला दही किंवा ताक घालायचा आहे, अर्धा कप पाणी घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि मिक्सरला छान असं याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. आता हे आपण दहा मिनिटासाठी भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊया, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्याला भिजायला थोडासा वेळ लागतो. बॅटर भिजून तयार होते तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, पाव कप सुकं किसलेलं खोबरं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं घालायचे, थोडंसं पाणी घालून मिक्सरला छान अशी चटणी वाटून घ्यायचे. तर इथे आपली मिक्सरला छान चटणी वाटून झालेली आहे. यावरती तडका घालून घेऊया. चमचाभर तेल गरम करायचं, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता घालायचा आहे. खमंग अशी फोडणी या चटणीवरती घालायची आहे. तर इथे आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही डोसा, उत्तप्पा किंवा इडली बरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप सुंदर लागते. चटणी तयार झाली. चटणी तयार होईपर्यंत एकीकडे आपलं बॅटर सुद्धा छान असं भिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा थोडंसं दाटसर झालंय, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, यापेक्षा पातळ करायचं नाही. आता यामध्ये अगदी पाव चमचा खायचा सोडा घालायचा आणि एकाच डायरेक्शनने फिरून छान असं मिक्स करून घ्यायचंय. सोडा मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता बॅटर छान असं फ्लफी झालेलं आहे, यात छान अशी जाळी पडत आहे. आता याचा आपण आंबोळ्या तयार करून घेऊया. गॅसवरती तवा गरम करायला ठेवला, अगदी थोडंसं तेल घालून छान असं पसरवून घ्यायचं. दोन चमचे बॅटर घालायचे, हलक्या हाताने पसरून याची आपल्याला आंबोळी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आंबोळीला छान अशी जाळी पडत आहे. वरची बाजू छान सुकली की दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायचे आणि दोन्ही बाजूने छान असं भाजून घ्यायचे. वरून एकदम क्रिस्पी, आतून एकदम छान जाळीदार स्पॉन्जी असे ह्या आंबोळ्या बनवून तयार होतात. अशाच पद्धतीने बाकीच्या आंबोळ्या सुद्धा तयार करून घेऊया. तर इथे पाहिजे आपल्या संपूर्ण आंबोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. सगळ्या आंबोळ्या अगदी छान जाळीदार स्पॉन्जी बनवून तयार झालेल्या आहेत. सकाळी नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी बनवू शकता, खूप सुंदर लागतात चवीला सुद्धा. नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका.